चौदा ऑक्टोबरला बुद्धगया महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी मुंबई येथे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं असून सर्व दलित पक्ष संघटनांनी एकत्र येऊन आंदोलन यशस्वी करावं असं आवाहन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलंय. तर या आंदोलनाचं नेतृत्व ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी करावं असंही त्यांनी म्हटलंय.
राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानच्या वतीने महाबोधी महाविहार बचावासाठी धम्म ऐक्य महामेळावा आयोजित करण्यात आला होता. सदर मेळावा शिवाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या महामेळाव्याची सुरुवात पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी महाथेरो यांच्या वतीने बुद्ध वंदनेने करण्यात आली. या महामेळाव्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत तथा आंबेडकरी चळवळीचे भाष्यकर्ते प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये Republican Party of India Athawale गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले, बाबूराव कदम, मिलिंद शेळके, दौलत खरात, माजी सामाजिक न्यायमंत्री तथा भीमशक्ती सामाजिक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत हंडोरे, पॅन्थर्स रिपब्लिकन पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांता गाडे, बी आर एस पी राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश माने, रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष राहुल डंबाळे, दिनकर ओंकार, अरविंद कांबळे, संतोष भिंगारे, जयकिशन कांबळे यांच्यासह विविध पक्ष संघटनांच्या नेत्यांची प्रमुख उपस्थिती होती. महाबोधी विहार बचावासाठी भव्य धम्म ऐक्य महामेळावा राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र मुंजाजी कांबळे यांच्या वतीने करण्यात आला होता. या भव्य अशा धम्म ऐक्य महामेळाव्याला महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक अस्मिताताई खरात, अजय देहाडे यांच्या बौद्ध धम्म गीतांच्या कार्यक्रमाची मेजवानी देखील उपस्थितांना अनुभवायला मिळाली. तर सदर महामेळाव्याला मोठ्या संख्येने उपासक उपासिकांची उपस्थिती होती. या मेळाव्यास यशस्वी करण्यासाठी राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानचे राजेंद्र कांबळे युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र मुंजाजी कांबळे, अण्णाजी दाभाडे, आशिष गायकवाड, बलराज दाभाडे, नवाब पटेल, नितीन मोकळे, ललिता मगरे आदींनी परिश्रम घेतलेत. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन खरात यांनी केलं.
महाबोधी महाविहाराच्या आंदोलनासाठी माझी घेतलेली आहे ज्यांनी बाजू, त्याचं नाव आहे राजू. कांबळे आहे ना, मग कांबळे आहे म्हणून तो राजू आहे. आदरणीय भंते विशुद्धानंदजी आम्हाला गुलामगिरीच्या श्रृंखला तोडून त्याने आम्हाला मानवतेचा संदेश दिला बाबासाहेबांनी. आणि बाबासाहेब आंबेडकर नसते तर आमचं हाल बेहाल झालं असतं. माझ्या भीमाने आमच्या तमाम लोकांना एक शक्ती दिली, त्यांची एक बहुत बडी ताकद दिली. बाबासाहेब नसते तर आपलं जीवन हे उद्ध्वस्त झालं असतं सगळं. पिढ्यान पिढ्यापासून उद्ध्वस्त होत चाललेला आपला समाज अजून उद्ध्वस्त झाला असता, पण बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला त्याच्यातून वाचवलं. आणि जरी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्म दिला असला तरी त्याच्या अगोदर जे संविधान लिहिलं गेलं त्या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व धर्म समभावाची शिकवण दिलेली आहे. तर हे अनेक विषय आहेतच, परंतु आपला मुख्य विषय जो आहे तो चौदा ऑक्टोबरला मुंबईला एक भव्य अशा पद्धतीची रॅली. आपण सगळ्या गटातटाच्या लोकांना तर बोलवलंच, पण चंद्रकांत हंडोरे काँग्रेसमध्ये आहेत, पूर्वी ते आमच्या सोबत होते. वर्षाताई गायकवाड या काँग्रेसच्या खासदार आहेत. त्यानंतर संजय बनसोडे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री आहेत उदगीरचे. रामभाऊ पंडागळे हे बीडचे आहेत, ते सुद्धा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आहेत. डॉक्टर राजेंद्र गवई असतील, जोगेंद्र कवाडे सर असतील, आपले नाना इंदिशे असतील, अर्जुन डांगळे असतील, अशा अनेक लोकांना एकत्रित आणून आपण हा मोर्चा मोठा ठेवलेला आहे. आणि आम्हाला बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये बाबासाहेबांनी टाकलं, एक समतेचा विचार त्यांनी आम्हाला दिला. पिढ्यानपिढ्यापासून गुलामगिरीच्या संकलेमध्ये अडकलेले आम्ही सर्वजण, ऋषिकेश कांबळेंना माहीत आहे, ते साहित्यिक आहेत. पिढ्यानपिढ्यापासून आपण गुलाम होतो. त्यामुळे बाबासाहेबांनी सांगितलं की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठत नाही. आपल्या सर्वांना एवढंच सांगायचं आहे की या शिवाजीनगर मोहल्ल्यामध्ये आपण राहत आहे आणि या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी माणसे राहतात, शिवाजी महाराजांना मानणारी माणसे राहतात. आमचा कोणाला विरोध नाही, पण आमचं म्हणणं एवढंच आहे की महाबोधी महाविहार ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अडीच हजार वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती आणि समतेचा संदेश त्यांनी दिला होता, मानवतेचा संदेश त्यांनी दिला होता. समाजामधली विषमता नष्ट करण्यासाठी अनेक दिवस त्यांना तपश्चर्या करावी लागली आणि तथागताने जो धम्म दिला तो धम्म सगळ्या आशिया खंडामध्ये जाऊन पोहोचला. साहेबांना मी पत्र पाठवलं होतं. आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर, राजनाथ आंबेडकर यांनाही पत्र पाठवलं होतं, पण आंबेडकर फॅमिलीमधलं कुणी आलं नाही. त्यांचा या मागणीला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि अजूनही माझं निवेदन आहे माननीय प्रकाश आंबेडकरांना की हा बौद्ध समाजाचा मोर्चा आहे, हा एकट्या आठवलेचा मोर्चा नाही.
महाराष्ट्रामध्ये देशातल्या बौद्धांपैकी नाईन्टी फाय पर्सेंट बौद्ध महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यामुळं आपण अजूनही यावं, दोन दिवस बाकी आहे, त्या मोर्चामध्ये आपण यावं, मोर्चाचं नेतृत्व करावं, अशा पद्धतीची नम्र विनंती प्रकाश आंबेडकरांना आहे. आणि ते जर आले तर एक समाजामध्ये फार मोठी एक जबरदस्त उत्साहाची लाट निर्माण होईल. आणि अशा पद्धतीनं जो परवाचा मोर्चा आहे तो भव्य दिव्य असा मोर्चा आहे. आम्हाला महाबोधी महाविहार आमच्या ताब्यात हवा आहे आणि जोपर्यंत आपण करत नाही आपल्या एकजुटीचा प्रहार, जोपर्यंत आपण करत नाही आपल्या एकजुटीचा प्रहार, तर कसं होईल मुक्त महाबोधी महाविहार? मुक्त करायचं असेल तर एक प्रखर आणि जबरदस्त अशी ताकद आपल्याला दाखवायची आहे आणि ती दाखवण्यासाठी चौदा तारखेचा मोर्चा मुंबईला आहे. <clears throat> आपण त्या ठिकाणी यावं एवढं मी नम्र आवाहन करतो आणि पुढे आपला कार्यक्रम चालू राहू दे. अजून लोकांना बोलायचं आहे, हंडोरे साहेब इथे येणार आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आमच्या आया बहिणी आहेत, नौजवान आहेत, बुजुर्ग लोक आहेत, सगळे लोक इथे उपस्थित आहेत. सर्वांना मी माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
विनंती करणार आहे, राजकीय काही असो पण धम्माच्या मंचावर आपले दिग्गज नेते एकत्र बोलावण्याचं काम राजू कांबळे यांनी केलेलं आहे. त्याच्यासाठी आपण त्याचं अभिनंदन करणाऱ्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. इथं रामदास आठवले साहेब बोलून गेले, डंबाळेजी बोलले, राहुलजी, दिनकर ओंकार आणि हंडोरे साहेबांनी महाबोधी महाविहाराचा इतिहास तुमच्या समोर ठेवला. सूर्यकांता ताई बोलल्या. हा संघर्ष आजचा नाही. श्रीलंकेमध्ये जन्माला आलेला एक भिक्खू भारतात येतो अठराशे एक्क्याण्णवला.
या सन्माननीय राजेंद्र कांबळेजी यांनी बौद्ध धम्म मेळावा, महामेळावा, खरं म्हणजे ते अगोदर धम्म परिषदा घेत होते, यावेळेस त्यांनी बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहाराचा जो ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून धम्म परिषदेच्या ऐवजी या ठिकाणी महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
की या प्रश्नावर आवाज उठविण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी आणि हा प्रश्न धसास लावण्यासाठी आपण जो प्रयत्न करत आहात तो प्रयत्न अत्यंत स्तुत्य आहे असं मला वाटतं. बुद्धमध बुद्धगयेमधलं बुद्धविहार ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली, अनिष्ट रूढी, प्रथा, परंपरा, समाजातली असहिष्णुता, अंधश्रद्धा या सगळ्या दूर झाल्या पाहिजेत आणि मानवाच्या कल्याणासाठी कार्य करायला पाहिजे, ही भूमिका तथागतांनी घेतली. मानवतावाद निर्माण झाला पाहिजे. माणसाचं दुःख कशामध्ये आहे आणि त्याचं निवारण कशा पद्धतीने झालं पाहिजे यासाठी तथागतांनी आपलं आयुष्य वेचलं. त्या बोधिवृक्षाखाली तथागतांना जी ज्ञानप्राप्ती झाली आणि त्यानंतर हजारो वर्षांनी ज्या सम्राट अशोक राजानं तलवारीच्या जोरावर जग जिंकलं, देश परदेशात सत्ता स्थापन केली आणि शेवटी कलिंगाचं युद्ध सुरू झाल्यानंतर तलवारीच्या जोरावर जो रक्तपात झाला ते बघून सम्राट अशोक राजाला प्रचंड प्रचंड असं दुःख झालं आणि त्यांना असं वाटलं की हा नरसंहार आपल्याला थांबवावाच लागेल. लाखो लोकांचे जीव घेण्यात काही पॉइंट नाही, लाखो लोकांना जीवनदान दिलं पाहिजे, परंतु आपण तलवारीच्या जोरावर यांना आपण संपू संपवत चाललोय. आणि मग पश्चाताप झाल्यानंतर त्यांना असं वाटलं की या जगामध्ये एकमेव महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध आहेत की ज्यांनी मानवतावाद निर्माण करण्यासाठी प्रयत्न केला, अंधकार दूर करण्यासाठी प्रयत्न केला, मानवाच्या कल्याणासाठी आपण कार्य केलं पाहिजे ही भूमिका घेतली. सत्य, अहिंसा, करुणा, प्रेम, सद्भावना हा विचार जनतेला दिला. त्याच बुद्ध बुद्धगयेमध्ये सम्राट अशोक राजानं हजारो वर्षापूर्वी तथागतांची स्मृती कायम ठेवण्यासाठी, तथागतांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी त्या ठिकाणी अत्यंत भव्य दिव्य असं मंदिर उभारलं. त्यांनी काय केलं, तथागतांचं मी आत्ताच भंतेना विचारलं, तथागतांची मूर्ती ज्या भव्य अशा बुद्ध मंदिरामध्ये आहे त्याच्या चार फूट पुढे त्याने एक मोठ्याच्या मोठं असं शिवलिंग त्या ठिकाणी खड्डा खोदून लावलं. म्हणजे भगवान बुद्धाचा चबुतरा आहे, चबुतऱ्याच्या वर मूर्ती आहे भगवान बुद्धाची आणि चार फुटावर समोर शिवलिंग लावलं. बुद्ध मंदिराच्या बाजूला आजूबाजूला हिंदू देवदेवांचे मूर्ती लावण्याचा प्रयत्न केला. म्हणजे सगळं वेगळ्या पद्धतीचं काम सुरू झालं. प्रत्येक वर्षी कमीत कमी दहा लाख लोक अख्ख्या देशभरातनं दहा लोक तिकडे जातात. कशासाठी जातात? तर त्यांचे जे पूर्वज आहेत त्या पूर्वजांना आठवण करावी आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचं पुण्यानुमोदन करण्यासाठी ही माणसं तिथे जमा होतात. पुण्यानुमोदन झाल्यानंतर ही सगळी माणसं तिथं गेलेली पिंडदान करतात आणि केस सुद्धा कापतात. ह्याच्यावर कळस असा आहे, दुर्दैव असं आहे, तिथला मुख्यमंत्री बिहारचा आणि बिहारचा राज्यपाल ही सुद्धा मंडळी त्या ठिकाणी जात आहेत. हे अत्यंत वाईट. ज्या तथागतांनी सत्य, अहिंसा, प्रेम, सद्भावना दिली त्याच्या विरुद्ध ज्या अनिष्ट प्रथा हिंदू धर्मातल्या आहेत, वाईट परंपरा आहेत, त्या नष्ट करण्यासाठी भगवान बुद्धांनी काम केलं. अशा विसंगवादी विसंगतवादी संस्कृती त्या ठिकाणी निर्माण झाल्यामुळं हा बुद्धगयेचा लढा सुरू झाला. केलं सगळं सभागृह स्तब्ध होतं, सगळा नवीन विषय त्यांना कळला.
आमच्यापैकी बरेच खासदार बोलले, पण त्यांचं भाषण किंवा काय कुठं गेलं कळत नाही. परंतु मी अत्यंत, मला वेळ तीन मिनिटाचा दिला होता, तीन मिनिटात मी सगळं सार त्याचं सांगितल्यानंतर मी पंतप्रधानांना विनंती केली, होम मिनिस्टरना विनंती केली, बिहारच्या सरकारला आमच्या राज्यसभेच्या चेअरमनच्या मार्फत मार्फत विनंती केली की या ठिकाणी तो रा कायदा रद्द करण्यात यावा आणि संपूर्ण बौद्धांचं त्या ठिकाणी व्यवस्थापन यावं. आणि खरं आहे ते. आज आपण गेलो मुस्लिम समाजामध्ये मशिदी आहेत, मुस्लिम समाजाच्या पलीकडचा एक तरी माणूस त्या ट्रस्टमध्ये असतो का? ख्रिश्चन लोकांची चर्चेस आहेत, ख्रिश्चन माणसांच्या पलीकडे एक तरी बाहेरचा माणूस असतो का? लांब कशाला, आता अयोध्याचं मंदिर झालं, अयोध्या मंदिरमध्ये आमचे किती बौद्ध घेतले, किती मुस्लिम घेतले? एक पण नाही. गुरुद्वारा आहे पंजाबी लोकांचं, त्यांचीच कमिटी आहे, त्यांच्या व्यतिरिक्त इतर समाजाचा माणूस आहे का तिथे? नाही. मग बुद्ध मंदिराचं चार हिंदू कशासाठी पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि हा लढा सुरू झालेला आहे, त्याला अंतिम स्वरूप देण्याचं काम परवाच्या दिवशी आपल्याला मुंबईत करायचं आहे. मुंबईला परवा ता-, परवा चा चौदा तारखेला दुपारी बारा वाजता प्रचंड मोर्चा निघणार आहे. या मोर्चामध्ये ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या त्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. आपणाला माहिती आहे, आज जगामध्ये जवळजवळ पन्नास देश असे आहेत की ते प्युअरली बुद्धिझमला मानणारे देश आहेत, तथागतांच्या विचाराला मानणारे देश आहेत. आणि आता तर जगभर तथागतांचा मार्ग स्वीकारायला तयार झालेले लोक आहेत. जगातले लोक म्हणतायत आम्हाला युद्ध नको, बुद्ध पाहिजे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगभराच्या दौऱ्यावर जातात, त्यावेळेस तिथल्या लोकांना सांगतात, मैं भगवान बुद्ध के भूमि से आया हूं, म्हणजे तथागतांच्या भूमीतनं मी आलोय हे सांगायला पंतप्रधान विसरत नाहीयेत. याचाच अर्थ असा की भगवान बुद्धाचा महिमा जगभर किती प्रभावीरित्या पसरलेला आहे हे त्याच्यातनं सिद्ध होतोय. आपले नेते, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, तुम्ही कधी गुलबर्ग्याला गेलाय? गुलबर्ग्यामध्ये शंभर एकर जमिनीमध्ये देशातलं सर्वांग सर्वात सुंदर असं बुद्ध मंदिर त्या ठिकाणी गुलबर्ग्याला बांधलेलं आहे. इतक्या उंचावर त्या टेकडीवर बांधलंय की संपूर्ण गुलबर्गा शहर त्या बुद्ध विहारानं दिसतंय. अत्यंत देखणं आणि सुंदर बुद्धविहार त्या ठिकाणी बांधलेला आहे.
नेते रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी येऊन गेलेले, त्यांनी त्यांची भूमिका निश्चितच मांडलेली असणार आहे. मी या ठिकाणी त्याला अनुसरून दोन गोष्टी फक्त सांगू इच्छितो. चौदा तारखेचा मोर्चा उद्याचा नाही, परवाचा मोर्चा हा आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचा आहे. तो महत्वाचा यासाठी आहे की हा लढा काल परवा तेरवा किंवा चार दोन वर्षाचा नाही, हा लढा एकशे तेहतीस वर्षापासून, कांबळे साहेब राजेंद्र भाऊ किती एकशे तेहतीस वर्षापासून हा लढा आदरणीय भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये बिहारमध्ये, देशामध्ये आणि जगाच्या वेगवेगळ्या ठिकाणी लढला जात आहे. काय मागणी आहे? एकशे तेहतीस वर्षापासून आपली काय मागणी आहे? प्रत्येक धर्माचं धर्मस्थळ हे त्या त्या धर्मियांच्या आधिपत्याखाली कार्यरत आहे. मग बौद्ध धर्मीयांचं, जगातल्या बौद्ध धर्मीयांचं जे प्रमुख धार्मिक स्थळ आहे, ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली, किंबहुना तथागतांचा आपल्याला जो जन्म मिळाला ते ठिकाण हे बौद्धांच्या ताब्यात असावं. त्याचं संपूर्ण संचालन हे बौद्ध परंपरेनुसार हे बौद्धांनीच केलं पाहिजे. ह्या मागणीसाठी एकशे तेहतीस वर्ष संघर्ष सुरू आहे. मुस्लिमांची धार्मिक स्थळ असेल, ख्रिश्चनांची धार्मिक स्थळ असतील, त्या ठिकाणी इतर धर्मियांचा कोणताही हस्तक्षेप चालत नाही, कारण ते धर्म वेगळ्या चाली रीती रूढी परंपराचे आहेत. एवढंच काय, अगदी काल परवा दिवशी दहा वर्षापूर्वी अयोध्येमध्ये राम जन्मभूमीची स्थापना झाली, मंदिराची निर्मिती झाली, त्या ठिकाणी सुद्धा इतर कोणत्याही धर्मियांचं अस्तित्व मान्य केलं जात नाही. मग प्रश्न पडतो की बौद्धांच्या सर्वात महत्वपूर्ण आणि जगतमान्य असलेल्या ठिकाणी अशा प्रकारचा हस्तक्षेप इतर धर्मियांचा का चालवला जातो याचा विचार आपण केला पाहिजे. आणि मग मला त्याचं एकच उत्तर मिळतं, या लोकांना असं वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याबाबत सविस्तर विवेचन केलेलं आहे. भगवान बुद्ध हा विष्णूचा दहावा अवतार आहे, अशा प्रकारची जी एक खोटी अफवा पसरवली गेली गेल्या हजारो वर्षापासून, त्या अफवेला बळी पाडण्याचं काम नव्या पिढीला हे सरकार करते की काय असा प्रश्न पडतो.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.